कर्जत तालुक्यातील नेरळ येथील तिहेरी हत्याकांडाचा रायगडच्या स्थानिक गुन्हे विभागाने 24 तासात पर्दाफाश करीत आरोपीस जेरबंद केले आहे. सख्ख्या भावानेच घराच्या मालमत्तेच्या वादातून आपल्या भावाच्या संपूर्ण कुटुंबाला संपविल्याचे उघड झाले आहे. रायगड पोलिसांनी अत्यंत कौशल्याने तपास करीत गुन्हा उघड केला. हे कृत्य अत्यंत क्रूर असल्याने आरोपीला फाशीची शिक्षा होण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले. कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस स्टेशन हद्दीत 8 सप्टेंबर रोजी चिकनपाडा येथे राहणारे 35 वर्षीय मदन पाटील व त्याची 7 महिन्यांची गरोदर पत्नी अनिशा मदन पाटील तसेच त्यांचा मुलगा विवेक मदन पाटील यांचा मृतदेह घराजवळ असलेल्या ओहळामध्ये सापडल्याची घटना घडली होती. सापडलेल्या तीनही मृतदेहावर घावाच्या जखमा दिसत असल्याने हे हत्याकांड की आत्महत्या असा प्रश्न उपस्थित होत असताना रायगड पोलिसांनी अत्यंत कौशल्याने तपास करून तिहेरी हत्याकांडाचा छडा लावला आहे. मृत मदन पाटील यांचा सख्खा छोटा भाऊ हनुमंत पाटील यानेच घराच्या मालमत्तेच्या वादातून आपल्या भावाचे संपूर्ण कुटुंब संपविल्याचे उघड झाले आहे. मृत मदन पाटील यांचा सख्खा छोटा भाऊ हनुमंत पाटील यानेच घराच्या मालमत्तेच्या वादातून आपल्या भावाचे संपूर्ण कुटुंब संपविल्याचे उघड झाले आहे. आरोपी हनुमंत याने भाऊ मदन यांची 7 महिन्यांची गरोदर पत्नी अनिशा आणि त्यांचा 11 वर्षांचा मुलगा हे रात्री आपल्या घरात गाढ झोपेत असताना डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालून ठार केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. आरोपी हनुमंत याने हत्येसाठी पूर्वतयारी केली होती हे प्राथमिक तपासात समोर येत आहे. गणेशोत्सव सुरू असल्याने आरोपी हनुमंत हा आपल्या चिकनपाडा गावापासून 3 किलोमीटरवरील पोशीर येथे मामाच्या घरी गणेशोत्सवानिमित्त जाऊन आपण रात्रभर येथेच असल्याचे भासविण्याचा प्रयत्न करीत होता. त्याने रात्रीचे जेवण घेऊन आपल्या मामाला आपण माळ्यावर झोपण्यास जातो असे सांगितले. मात्र रात्रीच्या सुमारास आरोपी हनुमंत हा पुन्हा चिकनपाडा येथे येऊन त्याने कुऱ्हाडीने वार करून भाऊ, भावजय व पुतण्याची हत्या केली. त्यानंतर त्याने तीनही मृतदेह जवळच्या नदीत फेकून दिले, जेणेकरून ते पाण्यात वाहून जातील. त्यानंतर रात्रीच आरोपी पुन्हा मामाकडे येऊन झोपला व सकाळी 6 वाजता गणपती पूजेसाठी उपस्थित राहिला. हत्येची घटना उघड झाल्यावर पोलिसांनी 2 तासांनी आरोपीला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. सुरुवातीला आरोपीने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र घटनेच्या दिवशी आरोपीने रात्री पांढरा शर्ट घातला होता, तर सकाळी टी शर्टवर होता. याबाबत पोलिसांनी चौकशी केली. त्याचबरोबर पोशीर ते चिकनपाडा मार्गावर एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आरोपी रात्रीच्या सुमारास जात येत असताना दिसून आला. त्यामुळे पोलिसांच्या चौकशीपुढे आरोपीने शरणागती पत्करत आपणच हे हत्याकांड केल्याची कबुली दिली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तर कर्जतमध्ये जो गुन्हा, नेरळमध्ये जो गुन्हा घडलेला आहे, त्या कशा पद्धतीने घडलेला आहे आणि कशा पद्धतीने त्याचा तपास पोलिसांनी केलेला आहे?
नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चिकनपाडा गाव आहे. त्या ठिकाणी तिहेरी हत्याकांड झालेलं होतं. एकाच घरातल्या 3 जणांचे मृतदेह जे आहेत हे ओढ्यामध्ये मिळालेले होते. याचा तपास कर्जत डिव्हिजनचे SDPO, Neral police स्टेशनचे API Dhawale आणि LCB Shri Balasaheb Khade अशी जी टीम तपास करत होती. या तपासामध्ये असं लक्षात आलं की जो मृतक आहे त्याचा सक्का भाऊ हनुमंत यानं आपल्या स्वतःच्या सक्का भाऊ, त्याची पत्नी आणि 11 वर्षाचा मुलगा या तिघांना रात्री झोपेतच कुऱ्हाडीनं मारून टाकलेला आहे आणि पुरावे नष्ट करण्यासाठी घराच्या मागे जो ओढा वाहतो त्या ओढ्यामध्ये त्यांनी पण हे मृतदेह आहे ते टाकून दिले आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आरोपीनं स्वतःचा प्रेझेन्स रात्रभर घटनास्थळावर नव्हता हे दाखवण्यासाठी जवळच असलेल्या पोशीर गावामध्ये त्याचा चुलत मामा राहतो, या ठिकाणी तो रात्रीच गेलेला होता आणि तिथं जेवण करून झोपलेला होता आणि असं दाखवण्याचा प्रयत्न होता की मी त्या ठिकाणी नव्हतो, परंतु त्यानं घटना घडवण्यासाठी रात्रीच तो उठून आलेला होता आणि घटना करून परत त्या ठिकाणी जाऊन झोपलेला होता. घटना झाल्यानंतर त्यानं ड्रेस बदललेला होता, हा एक पुरावा जो आहे त्याच्यावरून तो लक्षात आलं की त्यानं केलेला आहे. आणि एक CCTVचा पुरावा मिळाला की ज्यामध्ये तो त्या गावातून चिकनपाड्यामध्ये आलेला पण दिसतो आहे. त्यावरून तो निष्पन्न झाला आणि त्यानं हे असं अघोरी असं कृत्य केलेलं लक्षात आलेलं आहे. याला या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
सर, या गुन्ह्यासंदर्भामध्ये जो निर्घृण गुण केलेला आहे तर ह्या संदर्भामध्ये आपण कशा पद्धतीने शिक्षेसाठी त्यांना आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा मिळावी या दृष्टीने कसे प्रयत्न करणार?
आपण बघितला की अत्यंत क्रूरपणे ही घटना घडलेली आहे. झोपेतच तिघांना मारण्यात आलेला आहे. जी महिला मयत झालेली आहे तर ती महिला जी आहे ते प्रेग्नंट पण होत्या. त्यानंतर जो लहान मुलगा मरण पावलेला आहे तो पण मायनर मुलगा आहे. आणि अशा पद्धतीनं क्रूर अशा पद्धतीनं कृत्य केल्यामुळे आम्ही या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी आम्ही त्या पद्धतीनं तपास करू आणि त्याचं दोषारोपपत्र आम्ही सादर करू.
तर कोर्टात हजर केलं यांना?
नाही.
सर, याच्यामध्ये जो आरोपी आहे त्यांनी मारण्यामागचं कारण काय होतं?
आता जे कारण पुढे येत आहे ते त्यांच्या प्रॉपर्टीचा हेतू आहे. घरामध्ये घर जे होतं ते मृतकाच्या नावावर होतं आणि घराच्या विभाजनावरून त्यांच्यामध्ये वाद होते, रेशन कार्डवरून वाद होते. अशा पद्धतीनं पूर्वीचे वाद असल्याचे लोक बोलतात किंवा काही रेकॉर्डवरती गोष्टी आहेत, तर ते एक कारण दिसतो आहे. परंतु घटना जी आहे ही प्री प्लॅन्ड आहे, म्हणजे आरोपीनं जे आहे यासाठी प्लॅनिंग केलेलं आहे आणि मग म्हणजे अंजाम दिलेला आहे.
पाडा येथील जे तिहेरी हत्याकांड झाले होते, ते हत्याकांड झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सरांनी सदर हत्याकांडातील आरोपी कुठल्याही परिस्थितीत मिळाले पाहिजेत असे आम्हाला LCBला आदेशित केलं होतं. त्यानुसार मी LCBचे सर्व अधिकारी आणि सर्व कर्मचाऱ्यासह मी घटनास्थळी गेलो, घटनास्थळाची पाहणी केली आणि प्रथमतः आमच्या तपासात असं निष्पन्न झालं की मयत आणि आता सध्या गुन्ह्यात अटक केलेला आरोपी ह्याचं बऱ्याच दिवसापासून त्याच्या घरातील मालमत्तेबाबत, घराबाबत त्यांचा वादविवाद चालू होता. आणि प्रथम आम्ही त्याच्या भावाला ताब्यात घेऊन त्याच्याकडं इंट्रोगेट केलं, परंतु तो जो माहिती सांगत होता ते आम्ही क्रॉस व्हेरीफाय केली. तर क्रॉस व्हेरीफायमध्ये आम्हाला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेली पूर्ण माहिती खोटी असल्याचं निष्पन्न झालं की रात्रीच्या तो कुठं झोपला होता, कोणाकडे झोपला होता, कोणाकडे जेवला, की कुठल्या रस्त्याने गेला होता, कुठले कपडे घातले होते, त्याचे मोबाईल इत्यादी आम्ही सगळ्या गोष्टी व्हेरीफाय केल्या. तर त्यांनी सांगितलेली माहिती आणि ॲक्च्युली आणि व्हेरीफाय केलेली माहिती याच्यामध्ये खूप आम्हाला तफावत आढळून आली. त्याच्यामुळे आमचा एक संशय बळावला की आरोपी तोच असावा आणि त्याला एक बेसिक कारण होतं की त्यांची पूर्वी पण अशा प्रकारचे मालमत्तेवरून वादविवाद झालेला होता. हा एक आम्हाला मूळ आधार होता आणि हा खोटी माहिती का देतो याच्याबद्दल आम्हाला जास्त संशय बळाला आणि क्रॉस व्हेरीफाय केलं. त्याच्यानंतर जे रस्त्यावरचे आम्हाला CCTV मिळाले, ज्या पद्धतीने तो लपून सांगत होता की मी त्या मामाच्या घरी झोपलो, परंतु मामाच्या घरी झोपण्याचा फक्त त्यांनी बहाणा केला होता. अशा गोष्टी आम्हाला बऱ्याच काही मिळाल्या. आणि विशेष म्हणजे आम्ही त्याच्याकडे इंट्रोगेट करायचा पाठपुरावा सतत चालू ठेवला. आमचे अधिकारी बदलून बदलून, आणि आरोपी कसा आहे, जर खरी माहिती सांगत असेल तर प्रत्येक वेळी तो माहिती खरीच सांगतो, परंतु जर खोटी माहिती सांगत असेल तर प्रत्येक वेळी तो काही ना काही तो माहिती देण्यामध्ये चुकत होता. अशा पद्धतीने आम्ही त्याच्याकडं कंटिन्यू म्हणजे सतत त्याला इंट्रोगेट करून करून शेवटी तो निरुत्तर झाला आणि सदरचं हत्याकांड त्यांनी कबूल केलेलं आहे.
Janoday करिता गणेश पवार सह अमूलकुमार जैन, रायगड.